नमस्कार मंडळी, हिंदू पंचांगात अमावस्या तिथीला विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्या वेगवेगळ्या कारणांसाठी पूजनीय मानली जाते. मात्र मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या अधिक पुण्यदायी समजली जाते. या अमावस्येला पितृतर्पण, स्नान, दान आणि जप तप केल्यास विशेष फळ प्राप्त होते अशी धार्मिक मान्यता आहे. हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या तिथी शुक्रवार दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होईल. ही तिथी शनिवारी वीस डिसेंबर रोजी सकाळी सात वाजून बारा मिनिटांपर्यंत असेल. उदय तिथीनुसार ही अमावस्या उद्या शुक्रवारी साजरी केली जाईल. या दिवशी अनेक भाविक नदी स्नान, दानधर्म, पितृपूजन आणि विशेष पूजाविधी करतात. मार्गशीर्ष अमावस्या हिंदू धर्मात एक विशेष महत्त्व असलेला दिवस आहे. हा दिवस भगवान विष्णूंची आराधना, आत्मशुद्धी आणि दान पुण्य कार्यासाठी समर्पित आहे. मार्गशीर्ष महिना स्वतः भगवान श्रीकृष्ण यांनी गीतेत वर्णन केले आहे. त्यांनी कुरुक्षेत्रात अर्जुनाला श्री भगवद्गीतेचा उपदेश देताना सांगितलं आहे, मासांना मार्गशीर्षम म्हणजेच मी महिन्यामध्ये मार्गशीर्ष आहे. या अमावस्येचं महत्त्व त्यामुळे आणखीन वाढतं, कारण हा दिवस भगवान विष्णूंच्या प्रती आपली आस्था व्यक्त करण्याचा सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. भगवान श्रीकृष्ण, विष्णू व सूर्यदेवाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे प्रखर पितृदोष हा दूर होतो आणि पापांचा नाश होतो. तसेच सर्व इच्छा, मनोकामना या देखील पूर्ण होतात. या मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी मार्गशीर्ष महिन्याची समाप्ती होऊन पौष महिन्याला सुरुवात होणार आहे. इंग्रजी वर्षानुसार ही मार्गशीर्ष अमावस्या या वर्षातील शेवटची अमावस्या असणार आहे आणि म्हणून या अमावस्येला अधिकच महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं स्वतःचं असं एक वेगळं महत्त्व असतं. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला पितरांची पूजा करावी असे आपल्या शास्त्रांमध्ये सांगितले जाते. परंतु प्रत्येक अमावस्येला आपल्या पित्र आपल्याला पितरांची पूजा करणे शक्य नसेल तर किमान मार्गशीर्ष अमावस्येला तरी आपल्या पितरांची पूजा आपल्या हातून घडलीच पाहिजे. मार्गशीर्ष अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची तिथी असून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय प्रभावी असा एक उपाय पाहणार आहोत. उद्या दोन हजार पंचवीस वर्षातील शेवटची मार्गशीर्ष अमावस्येला सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू एका रात्रीत आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे, हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा जय श्री हरिविष्णू असे नक्की लिहा.
तर हा उपाय आपल्याला उद्या मार्गशीर्ष अमावस्येला करायचा आहे. सकाळपासून ते अगदी चार वाजेपर्यंत तुम्हाला ही जी एक वस्तू आहे ते तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती ठेवायचे आहे. आणि असे काही अजून दोन प्रभावी उपाय पाहणार आहोत जे आपल्याला संध्याकाळी करायचे आहेत. ज्या घरात हा एक उपाय केला जातो त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की मार्गशीर्ष हा महिना धनाची देवी माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि अमावस्या तिथी ही देखील माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि म्हणून आपण दिवाळीचा लक्ष्मीपूजन देखील हे अमावस्येच्या दिवशीच करत असतो. त्याचबरोबर शुक्रवार हा देखील देवी लक्ष्मीला समर्पित असणाराच दिवस आहे. आणि त्यामुळे पहा, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणींना तुम्हाला सामोरे जावे लागत असेल, सतत तुम्हाला आर्थिक समस्या येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नाही, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये अडचणी अडथळे येत असतील, उद्योग व्यवसाय हा व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो घरामध्ये टिकत नाही, तो काही ना काही कारणाने घरातून जात असेल, म्हणजे घरामध्ये पैसा हा स्थिर राहत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की आपल्या घरात लक्ष्मी स्थिर नाही. आता घरामध्ये लक्ष्मी स्थिर असणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. किंवा आपल्या कुटुंबामध्ये प्रेम, एकोपा असणे, एक प्रकारचं आनंदाचं आणि चांगलं वातावरण असणं देखील खूप महत्त्वाचं असतं. म्हणून आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु पैशासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर हा मार्गशीर्ष अमावस्येला करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरातील वादविवाद, क्लेश, अडचणी दूर होऊन घरातील आजारपण हे देखील दूर होते. तसेच घरामध्ये पितृदोष असेल तर पितृदोषाचा त्रास हा देखील या उपायाने दूर होतो. तसेच पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या मुलाबाळांना, कुटुंबाला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. कारण अमावस्या कितीही सुद्धा आपल्या पितरांना, अमावस्या तिथीसुद्धा आपल्या पितरांना समर्पित असते. त्यामुळे अमावस्याच्या दिवशी केलेले उपाय हे कधीही वाया जात नाहीत. त्या उपायांचं आपल्याला नक्कीच फळ प्राप्त होते. आपल्या आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते होत असतात. आणि म्हणून आपण जे काही उपाय पाहणार आहोत तर ते उद्या अमावस्येला आवर्जून करायचे आहेत. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या मार्गशीर्ष अमावस्येला दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गोमूत्र आणि खडे मीठ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. थोडं गंगाजल असेल तर गंगाजलाचे थेंब टाकून तुम्हाला आंघोळ करायचे आहे. अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला खूप जास्त महत्त्व असतं. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. आणि पहा, अमावस्येच्या दिवशी आपलं देवघर आणि आपलं संपूर्ण घर स्वच्छ करण्याला खूप महत्त्व असतं. आपल्या घरातील जाळी जळमाटे काढून आपलं संपूर्ण घर स्वच्छ करावं. यामुळे आपल्या घरातील दरिद्रता, नकारात्मकता, वाईट शक्ती, वास्तुदोष सर्व काही निघून जातो. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपलं संपूर्ण घर स्वच्छ करण्याला खूप महत्त्व असतं. तसेच आपलं घर जे आहे तर ते सुद्धा आपल्याला स्वच्छ पुसून काढायचं आहे. आपण जे पाणी घर स्वच्छ करण्यासाठी वापरणार आहोत त्या पाण्यामुळे तुम्हाला पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद, गोमूत्र, खडे मीठ आणि थोडासा कापूर टाकून तुम्हाला तुमच्या घरची फरशी जी आहे तर ती स्वच्छ करायची आहे. यामुळे घरात असणारी इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती, दरिद्रता, अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाते आणि घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. या अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि यामुळे घरातील फरशी या पद्धतीने आपण स्वच्छ केली तर घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. आता यानंतर आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती एक वस्तू ठेवायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम एका कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि थोडंसं गोमूत्र त्यामध्ये टाकायचं आहे. आणि हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती, घराच्या उंबरठ्यावरती आणि उंबरठ्याच्या बाहेर हाताने शिंपडायचं आहे. आणि यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती नष्ट होते. जी काही वाईट शक्ती आहे तर ती सुद्धा दूर होते. अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्ती, वाईट शक्तींचा प्रभाव हा खूप जास्त असतो आणि ही नकारात्मक शक्ती आहे तर ती आपल्या घरामध्ये येऊ नये म्हणून असं पाणी जे आहे तर ती आपल्याला उंबरठ्यावरती शिंपडून स्वच्छ पुसून काढायचं आहे. यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन नक्की करायचं आहे, कारण मार्गशीर्ष अमावस्या आहे आणि आपण अमावस्या पौर्णिमेला हळदीचं लेपन उंबरठ्यावरती करत असतो. आता हळदीचं लेपन कसं करतात हे सर्वांनाच माहिती आहे. एक वाटी घ्या, त्यामध्ये हळद टाका, थोडंसं पाणी टाका किंवा तुमच्याकडे गोमूत्र असेल तर गोमूत्र टाका, त्याची पेस्ट बनवा आणि यानंतर तुम्हाला हे जे लेपन आहे तर ते मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती करायचं आहे. यानंतर तुम्हाला त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर थोडासा कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि गंध तयार केल्यानंतर तुम्हाला जिथे आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलं आहे तर तिथे तुम्हाला डाव्या आणि उजव्या बाजूला उंबरठ्यावरती एक स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे.
आणि हे स्वस्तिक तुम्हाला कुंकवानेच काढायचं आहे. यानंतर उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. ही पावलं जर तुम्हाला शक्य असेल तर कुंकवाने काढा, नसेल शक्य तर लाल रंगाची जी रांगोळी असते तर तिने तुम्हाला जी लक्ष्मीची पावलं आहेत तर ती उंबरठ्यावरती काढायची आहेत. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, फुले सुद्धा तुम्हाला अर्पण करायची आहेत. यानंतर तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर जे कोणतं तेल आहे ते तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून दिव्याला तांदळाचं आसन देऊन हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी बाजू असणार आहे तर तिथे तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा तुम्ही हा दिवा लावाल तर तो दिवा कमीत कमी दोन तास तरी तेवत राहावा, इतकं तरी तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. दिवा लावला आणि लगेच पाच मिनिटांनंतर विझला असं करू नका, जास्त तेल घाला. यानंतर तुम्हाला एक स्टीलची वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला मूठभर चणा डाळ ठेवायची आहे आणि त्या चणा डाळीवरती तुम्हाला एक गुळाचा खडा जो आहे तर तो ठेवायचा आहे. आणि यानंतर ही वाटी जी आहे तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या बाजूने तुम्हाला ठेवायची आहे. जिथे आपण उजव्या बाजूला दिवा लावला आहे तर तिथे तुम्हाला ही जी वाटी आहे तर ही ठेवून द्यायची आहे. त्यावेळेस दिवा तुम्ही घराच्या उंबरठ्यावरती प्रज्वलित कराल ज्यावेळेस त्यावेळेस ही चणा डाळ आणि गुळाची वाटी तुम्ही तिथे ठेवायची आहे. कमीत कमी तुम्हाला ही वाटी तिथे दोन तास तरी ठेवली पाहिजे. नंतर ती वाटी उचलून तिथून उचलून थोडंसं हळद कुंकू घ्यायचं आहे आणि तुमच्या घरी गाय असेल तर गायला हळद कुंकू लावून ही चणा डाळ आणि गूळ जो आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. किंवा शेजार शेजारच्यांची गाय असेल तर तिला देखील तुम्ही खाऊ घालू शकता किंवा तुमच्या दारावर गाय येत असेल तर तिला खाऊ घातला तरीसुद्धा चालेल. फक्त बघा, गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात. गाईला लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे. जेव्हा तुम्ही ही वस्तू गाईला खाऊ घालता तेव्हा लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते आणि लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होते. तुमच्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस यायला सुरुवात होते. त्याचबरोबर जिथे तुम्ही दिवा लावलेला आहे तर त्या दिव्यापाशी तुम्हाला संपूर्ण दिवसभर रात्रभर एक छोटासा तांब्या असेल तर तो भरून तुम्हाला पाण्याने ठेवायचा आहे. कारण बघा, या दिवशी पितृ हे आपल्या घरी येत असतात, आपल्या घराच्या बाहेर ते थांबलेले असतात आणि म्हणून तिथे तुम्हाला एक छोटासा तांब्याचा कलश असेल तर तो पाण्याने भरून आवर्जून ठेवायचा आहे.
त्याचबरोबर तुम्हाला एक स्वस्तिक हे तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा काढायचं आहे, कारण स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक मानलं जातं. आपल्या घरात सुख, शांती, ऐश्वर नांदावे, घरातील सर्व वाईट गोष्टी निघून जाव्यात यासाठी आपल्याला एक स्वस्तिक हे प्रवेशद्वारावरती सुद्धा काढायचं आहे आणि त्याला सुद्धा हळदी कुंकू जे आहे तर ते तुम्हाला लावायचं आहे. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी दक्षिण दिशेला तोंड करून पिंपळाच्या झाडाखाली किंवा मुख्य प्रवेशद्वारावरती दिवा हा लावायचा आहे आणि ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा उपाय केल्याने सुद्धा प्रखर पितृदोष हा दूर होतो. आणि तसेच जर तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष असेल तर त्या वृक्षाखालीच हा दिवा तुम्ही लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. त्याचबरोबर या मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी किंवा सकाळी, दुपारी जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा आपल्या देवघरासमोर बसून भगवद्गीतेचा अकरावा अध्याय जो आहे तर तो आवर्जून वाचावा. असं केल्याने पूर्वजांना मोक्ष मिळतो आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. आणि जेव्हा घरातील पितृ हे प्रसन्न असतात तेव्हा आपल्या घरामध्ये सोन्यासारखे दिवस येतात. घरातील सर्व ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होतात. म्हणून तुम्ही ही एक सेवा देखील उद्या मार्गशीर्ष अमावस्येला नक्की करायची आहे. तसेच मार्गशीर्ष अमावस्येला दानाला खूप जास्त महत्त्व आहे. तुमच्या यथाशक्तीने जे काही तुम्हाला दान होईल तर ते नक्की तुम्हाला करायचं आहे. या दिवशी तुम्ही गरीब व्यक्तीला किंवा ब्राह्मणाला काळे तीळ, धान्य किंवा वस्त्र हे दान करा. हा उपाय केल्याने सुद्धा पितरांना शांती मिळते. त्याचबरोबर या मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची पूजा करण्याचा नियम आहे. या दिवशी तुम्ही जवळच्या शनी मंदिरात जाऊन काळे तीळ आणि तेल जे आहे तर ते दान करू शकता. यामुळे शनिदेवाच्या कृपेने तुमच्या भविष्याला लाभ मिळू लागतो आणि तुमच्या आयुष्यात ज्या काही वाईट समस्या सुरू आहेत, ज्या काही अडचणी सुरू आहेत किंवा जर साडेसाती सुरू असेल तर त्यातून मार्ग मिळतो आणि तुमची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. तसेच या अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला तेलाची चपाती खाऊ घाला. मोहरीचं तेल असेल तर ते तेल लावा, नसेल तर तुम्ही साधं तेल लावलं तरीही चालेल. आणि अशी ही चपाती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. बघा, अमावस्येच्या दिवशी गाय, कुत्रा, कावळा यांना खाऊ घातल्याने आपल्या घरातील पितृदोष हा पूर्णपणे संपुष्टात येतो. तर या काही सेवा आणि हे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते आपल्याला उद्या अम मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय महालक्ष्मी.